नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध घालून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मी 1 वाटी एवढं गरम दूध घेतलेलं आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला या ठिकाणी गरम दुधाचाच वापर करायचा आहे. तर ज्या वाटीने दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी एवढी साखर मी दुधामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती दुधामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा रेग्युलर जे आपलं चपातीचं पीठ असते तेच या ठिकाणी मी वापरलेलं आहे. हे पीठ आपल्याला छान स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ मी या दुधामध्ये सध्या टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर परत अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर टोटल 1.5 वाटी गव्हाच्या पिठाचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. आता हे पीठ आपल्याला दुधामध्ये मिक्स करत जायचं आहे. जसजसं गव्हाचं पीठ दुधामध्ये मिक्स करत जाऊ तसतसं हे बॅटर बघा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला आणखी गरम दुधाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर जे आहे ते खूप जास्त घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये आपण आणखी दुधाचा वापर करणार आहे. पण त्याआधी या ठिकाणी बघा मी 3 ते 4 चमचे एवढी कोको पावडर घेतलेली आहे. कोको पावडर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नुसतं गव्हाचं पीठ आणि दुधापासून हा पदार्थ नक्की बनवू शकता किंवा याऐवजी तुम्ही कॉफी पावडरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर मी 3 ते 3.5 चमचे एवढी कोको पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आणखी आपण यामध्ये दुधाचा वापर करणार आहे. तर दूध जे आहे ते आपल्याला गरमच घ्यायचं आहे किंवा कोमट. या ठिकाणी बघा मी गरमच दुधाचा वापर केलेला आहे. परत मी अर्धी वाटी एवढं दूध या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेतलेलं दूध आणि हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. या बॅटरमध्ये आपल्याला एकही गाठ किंवा गुठळी होऊ द्यायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं हे बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे. पण अजूनसुद्धा या बॅटरची कन्सिस्टन्सी मला खूप जास्त घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी राहिलेलं अर्धी वाटी दूध परत टाकून घेतलेलं आहे. तर टोटल या ठिकाणी आपण 2 वाटी गरम दुधाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला 1 वाटी दूध मी घेतलेलं होतं, त्यानंतर परत अर्धी वाटी आणि आता परत अर्धी वाटी, असं टोटल 2 वाटी दुधाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. आता आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर बॅटर आपल्याला असंच ठेवायचं आहे बाजूला. तोपर्यंत मी गॅसवरती कढईसुद्धा प्रीहीट करून घेतलेली आहे. 10 मिनिटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आज आपण केक बनवणार आहे. गव्हाच्या पिठाचा अतिशय पौष्टिक असा केक आज आपण बनवत आहे. त्यासाठी बघा सुरुवातीलाच कढई आपल्याला प्रीहीट करायला ठेवायची आहे. तर कढईसुद्धा मी प्रीहीट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा केक बेक करून घेऊ शकता. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत या ठिकाणी बघा मी एक डबा घेतलेला आहे. डब्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून छान असं डस्टिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी केक टीनचा सुद्धा वापर करून घेऊ शकता किंवा घरातील रेग्युलर डब्याचा सुद्धा वापर केला तरीही चालेल.
आता आपला केक बेक करण्यासाठी डबासुद्धा छान असा डस्टिंग करून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी छान मस्त रंगीबेरंगी अशी तुटीफुटी घेतलेली आहे. तर लहान मुलांना खूप जास्त आवडते ही तुटीफुटी. केकमध्ये टाकल्यानंतर अतिशय अट्रॅक्टिव्ह असा आपला केक दिसतो. तर बघा तुटीफुटीमध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं चिमूटभर असं गव्हाचं पीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तुटीफुटीमध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकल्यामुळे ही तुटीफुटी केकच्या तळाला जाऊन बसत नाही. तर या ठिकाणी बघा छान असं मी तुटीफुटीमध्ये सुद्धा थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता या बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घेतल्यानंतर त्यावरती मी 2 चमचे एवढं दूध टाकून घेतलेलं आहे. नंतर हा सोडा आणि बेकिंग पावडर आपल्याला बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा बॅटरमध्ये मिक्स केल्यानंतर बॅटर छान असं हलकं झालेलं आहे आणि थोडंसं फुललेलंसुद्धा आहे. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नसेल तर यामध्ये तुम्ही एक इनोचं पॅकेटसुद्धा टाकून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा हे बॅटर आता आपल्याला डस्टिंग केलेल्या डब्यामध्ये किंवा केकच्या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला या तुटीफुटीला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुटीफुटीला आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतल्यामुळे ही तुटीफुटी अजिबात बॅटरच्या तळाला जाऊन बसत नाही आहे. तर अगदी छान मस्त परफेक्ट आपलं केकचं जे बॅटर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता, पण यामध्ये बघा मी तुटीफुटीच टाकून घेतलेली आहे आज. तर खूप छान असं मस्त हा केकचं बॅटर दिसत आहे. अतिशय सुंदर असा केक बनवून तयार होतो. तर मी यामध्ये आणखी थोडीशी तुटीफुटी टाकून घेतलेली आहे. तर बघा छान असा मस्त अट्रॅक्टिव्ह असा आपला केक दिसत आहे. हा केक बेक झाल्यानंतर तर अतिशय सुंदर आणि परफेक्ट असा बेकरी स्टाईल केक दिसतो. चला तर आता हा केक आपण बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवून घेऊया. तर या ठिकाणी बघा कढईसुद्धा छान मस्त प्रीहीट झालेली आहे. चला तर आता हा डबा आपण कढईमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती 30 ते 35 मिनिट या केकला आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. आता केक बेक होत असताना कढईमधून वाफ बाहेर जाऊ नये याकरता यावरती बघा मी एखादी जड वस्तू ठेवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी खलबत्ता ठेवून घेतलेला आहे. बेक होत असताना आपल्याला कढईवरील झाकण अजिबात काढायचं नाही आहे. तर या ठिकाणी बघा बरोबर 30 मिनिटे एवढा वेळ झालेला आहे. 30 मिनिटामध्ये केक छान असा बेक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता केकवरती हलके असे क्रॅकसुद्धा गेलेला आहे. याचाच अर्थ केक आपला छान व्यवस्थित असा बेक झालेला आहे. तर हा केकचा डबा आपल्याला लगेचच कढईच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा केक बेक झाला की नाही हे चेक करण्यासाठी मी यामध्ये चमचा खोचून बघितला तर चमचा अगदी क्लीन आलेला आहे. याचाच अर्थ केक छान व्यवस्थित असा बेक झालेला आहे.
तर बघा, हा केक थोडासा थंड झाल्यानंतर मी कट करून घेत आहे. तर केक कट करण्यासाठी या ठिकाणी बघा मी चाकू घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता केक किती छान मस्त अगदी परफेक्ट झालेला आहे. खूप छान असा हा केक दिसत आहे. या केकवरती आपण जी तुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे त्यामुळे तर अतिशय सुंदर हा केक दिसत आहे. मुलं तर खूप जास्त आवडीने खातात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अतिशय छान मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा केक झालेला आहे. हा केक मी थोड्याशा मोठ्या मोठ्या आकारामध्येच किंवा मोठ्या मोठ्या पीसेसमध्येच कट करून घेतलेला आहे. केक बेक होण्यासाठी प्रत्येकाला वेळ जो आहे तो कमी जास्तसुद्धा लागू शकतो. गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरती केक बेक होण्यासाठी किती वेळ लागतो हे अवलंबून असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अतिशय छान मस्त अट्रॅक्टिव्ह आपला केक बनवून तयार झालेला आहे. तर बघा, मी डब्यामधून हे केकचे पीसेस बाहेरसुद्धा काढून घेतलेले आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा केक किती छान मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. केक तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आतून किती छान मस्त सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. तसेच केकला छान असं डेकोरेट करण्यासाठी आपण जी तुटी फ्रुटी केकवरती टाकून घेतलेली होती ती अजिबात केकच्या तळाशी जाऊन बसलेली नाही आहे. त्यामुळे तुटी फ्रुटीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा मिक्स करायचा, म्हणजेच ही तुटी फ्रुटी जी आहे ती केकच्या तळाला जाऊन बसत नाही. तर या ठिकाणी बघा खूप छान असा आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. केक बनवत असताना आपण अजिबात मैदा, तेल, तूप, बटर यासारख्या पदार्थांचा वापर केलेला नाही आहे, तरी खूप सुंदर असा केक बनवून तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा हा केक बनवून तयार झालेला आहे. तसेच खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. गव्हाच्या पिठापासून बनवलेला असल्यामुळे हा केक आपण अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच बनवलेला आहे. याआधीसुद्धा मी रवा केकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. चला तर मग आज आपण घरच्या घरी अगदी हाताशी असलेल्या साहित्यामध्ये बनवलेला हा गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.